Rahaupdatenews.
कुमारी राजेश्वरी जाधव हिच्या 10व्या स्मृतिदिनी विविध सृजनशील उपक्रमांतून राजेश्वरीला अभिवादन. रामचंद्रभाऊ जाधव मित्र मंडळाचा उपक्रम. कुमारी राजेश्वरी जाधव स्मृती प्रित्यर्थ गेल्या 9 वर्षांपासून विविध मोफत बाल आरोग्य शिबिरे भरवून हजारो विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणीसोबतच गरजू रुग्णांवर उपचार करण्यात आले आहेत. तसेच कोरोना काळात विविध शाळा सॅनिटाईज करून विद्यार्थ्यांसाठी मास्क वाटप करण्यात आले होते. असे विविध उपक्रम घेण्यात आले होते. यावर्षी शैक्षणिक दृष्टीने बालविद्यार्थी वर्गासाठी विविध उपक्रम 24 जुलै बुधवार रोजी घेण्यात आले. या सर्व उपक्रमाप्रसंगी प्रांताधिकारी प्रमोद हिले, तहसीलदार प्रशांत पाटील, पोलीस निरीक्षक संदीप पाटील, डॉक्टर सुनील राजपूत, डॉक्टर संदीप देशमुख, माजी नगरसेवक रामचंद्रभाऊ जाधव व जाधव कुटुंबियांच्या प्रमुख उपस्थितीत झाले आहे. शहरातील विविध मराठी नगर परिषद शाळांमध्ये शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. मतिमंद विद्यालय येथे विद्यार्थ्यांना मिष्ठान्न भोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यासोबतच कळंत्री विद्यालय येथे डॉक्टर सुनील दादा राजपूत यांच्या संकल्पनेतून बाल चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. हे उपक्रम यशस्वीतेसाठी रामचंद्रभाऊ जाधव मित्र परिवार, नगर परिषद मराठी शिक्षक बांधव, यश ग्रुप, डॉक्टर सुनील दादा राजपूत मित्र मंडळ यांनी परिश्रम घेतले. वरील उपक्रम यशस्वी करण्यासाठी त्या त्या विद्यालयातील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंदांनी सहकार्य केले. मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.